या अपघातात ज्या गाड्या होत्या त्या सगळ्याच गाड्या येरवडा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सध्या पोलीस स्टेशनच्या आवारात आणून लावलेल्या आहेत. तुम्ही पाहता हीच ती गाडी आहे ज्या गाडीने हा अपघात झाला. अतिशय आलिशान अशी कार आहे, पोर्शे कंपनीची ही कार आहे आणि याच कारने हा अपघात झाला. तुम्ही कारची अवस्था जर पाहिली तर अतिशय वाईट अवस्था आहे. पोर्शे या कंपनीची आलिशान कार आहे. खरं तर ही गाडी खूप महागडी गाडी आहे. कोटींच्या घरामध्ये या गाडीची किंमत आहे. तितकेच सेफ्टीसाठी विविध यामध्ये फीचर्ससुद्धा आहेत. तुम्ही आता जरी पाहिलं तरी गाडीचा पुढचा भाग जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात त्या भागाचं नुकसान झालेलं दिसतंय. त्याचबरोबर काचा जरी पाहिल्या तर काचासुद्धा दोन्ही बाजूच्या काचा फुटल्यात. त्याचबरोबर आतमध्ये जर पाहू शकता आपण की या ठिकाणी एअरबॅग्स ज्या आहेत त्या एअरबॅग्ससुद्धा या ठिकाणी ओपन झालेल्या दिसत आहेत, जेणेकरून आत बसलेले गाडीत बसलेले जे लोक होते त्यांना अपघातातून कुठली इजा पोहोचू नये. त्यामुळेच खरं तर जो मुलगा ही गाडी चालवत होता, अल्पवयीन मुलगा होता, त्याला यामध्ये या अपघातात काहीच झालेलं नाहीये. त्याचबरोबर ही गाडी ज्या गाडीला येऊन धडकली, ज्या गाडीचा हा अपघात झाला ती गाडी म्हणजेच पल्सर गाडी सुद्धा या ठिकाणी आहे. तुम्ही पाहताय हीच ती पल्सर आहे. एम एच चौदाची ही गाडी आहे, म्हणजे कदाचित पिंपरी चिंचवडची ही गाडी आहे आणि याच गाडीवरती मयत तरुण आणि तरुणी बसलेले होते आणि ते या गाडीवरून जात असताना गाडीला धडक लागली. तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी पोर्शेचा जो पुढचा भाग तुटलेला पाहायला मिळतोय तोच भाग या गाडीच्या वर असल्याचं आपल्याला दिसतंय. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर पोर्शे गाडीचं हे पुढचं पार्ट आहे, पुढचा जो पत्र्याचा भाग आहे तो या गाडीवरती येऊन लागलाय. आणि त्याचबरोबर ही जी गाडी आहे ती गाडी पुढे जाऊन आत्ता तुम्हाला बाजूला जी लाल रंगाची स्विफ्ट गाडी दिसतीये या गाडीला जाऊन धडकला. या गाडीचा सुद्धा एक पत्रा जो आहे तो घटनास्थळी पडलेला आहे. अतिशय आलिशान कार होती आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे ही कार नवीनच घेतल्याचं आपल्याला माहिती पडतंय. त्याचबरोबर या गाडीला जर तुम्ही पाहिलं तर नंबर प्लेट नाहीये, मागे पुढे कुठेच नंबर प्लेट नाहीये. मग कदाचित या गाडीचं पासिंग झालं होतं की नव्हतं. विदाऊट नंबर प्लेटची गाडी अल्पवयीन मुलाने बाहेर काढलीच कशी काय? खरं तर या भागामध्ये हा मुलगा ज्या भागामध्ये राहतो त्या भागातल्या जर नागरिकांशी आपण बोललो तर असं माहिती पडतंय की हा मुलगा वारंवार अशा प्रकारच्या आलिशान कार घेऊन घराच्या बाहेर पडायचा, रश ड्रायव्हिंग करायचा, असं इथल्या आजूबाजूच्या लोकांचं म्हणणं आहे. असे प्रकार या आधीसुद्धा या मुलाकडून झालेले आहेत की त्यांनी खूप हाय स्पीडमध्ये गाडी चालवली आहे आणि कालचाही प्रकार तसाच होता. आणि ही गाडी जो